नमस्कार, मी सर्वेश सारंग सूर्यवंशी. मी सहाव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव संजूबा हायस्कूल, नागपूर. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस. मी आपणासमोर रावणाने लिहिलेल्या शिवतांडव स्तोत्रातील दोन श्लोक सादर करणार आहे. जटाटवी गलच्चल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांबुजंगतुंगमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चंडतांडवं तनोतु नः शिव शिवम. जटांच्या जंगलातून वाहणाऱ्या गंगेच्या प्रवाहाने विशुद्ध झालेल्या ठिकाणी गळ्यात लोंबणारी सापाची जाडजूड माळ अडकवून डमरूतून डमट डमट असा आवाज काढणारा व महाभयंकर तांडव करणारा शंकर आमचे कल्याण करो. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनी धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. ज्याच्या मस्तकावरील जटांच्या विस्तीर्ण डोहात गोंधळून अस्थिर झाले आहे, ज्याच्या कपाळपट्टीवरील अग्नी धगधगत आहे, ज्याच्या मस्तकावरील चंद्र कोर आहे, अशा शंकराबद्दल मला नेहमी प्रेम वाटते. धन्यवाद.